हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर व्हिडिओचं थंबनेल बघूनच तुम्हाला कळलं असेल की आजच्या व्हिडिओमध्ये काय बोलणार आहे. तर हो, मी माझा जो स्टोरी चॅनल होता ना तो डिलीट केलेला आहे. डिलीट केला की डिलीट झाला की डिलीट कोणी केला वगैरे हे सगळं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर ज्यावेळेस मी सुरुवात केली त्यावेळेस बघा प्रत्येकाचं कसं असतं की फेस दाखवायला नको वाटतं. जसं की मी आता एक साधारण गरीब घरातली मुलगी आहे, त्याच्यामुळे आम्हाला मोबाईल आणि याच्याशी जास्त काही संबंध नव्हता. लग्नाच्या नंतरच पहिली गोष्ट मोबाईल भेटला आणि इतका कॉन्फिडन्सही नव्हता. तर त्याच्यामुळे सुरुवातीला मी सुद्धा काही माझे असे वेगवेगळे चॅनल सुरू केले होते. फर्स्ट टाईम तर मी किचनचा चॅनल केला होता, जसं रेसिपीज, काही जेवण बनवता येत नाही, जेवणाची बनवायची आवड नव्हती, पण पैसे कमवण्यासाठी काही ना काही करावं लागतं, त्यासाठी मी ते सुरू केलं. पण मी ते काही चाललं नाही. मला रेसिपी तेव्हा लग्न झालं होतं त्यावेळेस प्रत्येकाचं नवीन लग्न झालं की प्रत्येकाला वाटतं आपलं नवीन नवीन डिश बनवायच्या, तर त्यावेळेस मी ते सुरुवात केलं होतं. त्याच्यावरती म्युझिक टाकायचे, तर ते व्हिडिओ बऱ्यापैकी व्हायरल गेले, पण सगळ्या व्हिडिओला कॉपीराईट आलं तर तो चॅनल गेला. त्याच्यानंतर मी थोडासा गॅप घेतला, माझं कॉलेज पण चालू होतं, तर म्हटलं चला गॅप घेऊया. गॅप घेतला आणि त्याच्यानंतर सर्वात पहिलं मी म्हटलं चला स्टोरी चॅनल चालू करूया. त्याच्या आधी दुसरा एक चॅनल होता ज्याच्यावरती मी असं जसं की वेगवेगळी अशी माहिती देत होते, जसं म्हणजे फॅशनच्या रिलेटेड असं होतं, ज्याच्यामध्ये नवीन नवीन डिझाईन्स मंगलसूत्राच्या ड्रेसच्या हे देत होते. तो सुद्धा चॅनल माझा कॉपीराईटमध्ये गेला, मॉनिटाईज झाल्याच्या नंतर पेमेंट यायच्या आधी. तर मग मी ते सोडून दिलं. त्याच्यानंतर म्हटलं चला आपण स्टोरी चॅनल सुरू करूया, की डोक्यात नवीन कल्पना आली. खरं सांगते, ज्या दिवशी मी स्टोरी चॅनल चालू केला त्याच्या दुसऱ्या दिवशी व्हिडिओ टाकला होता. पहिलाच व्हिडिओ माझा चांगला व्हायरल गेला. जवळजवळ म्हणजे एका महिन्यातच माझा चॅनल तो मॉनिटाईज झाला होता आणि नेक्स्ट मंथमध्ये तर माझं पेमेंटही आलं होतं. म्हणजे साधारणतः 3 महिन्याच्या कालावधीतच माझं चॅनल सुरू केल्यापासून माझा पहिला पगार जो होता माझ्या हातात आला होता. मला पहिला पगार साधारणतः 8,500-9,000च्या आसपास आला होता स्टोरी चॅनलचा पहिला पगार, कारण त्यावेळेस माझा एकच चॅनल होता, दुसराही होता. त्यासोबतच मी तो स्टोरी चॅनल चालू केल्यानंतर माझा कॉन्फिडन्स वाढला. त्यानंतर मी माझा ब्लॉगिंगचा चॅनल पण त्याच वेळी दोन्ही सोबतच सुरू केले ते. त्याच्या आधी जो होता फॅशनचा वगैरे, त्याच्यानंतर मला कॉन्फिडन्स वाढला, मी स्टोरीचा आणि ते दोन्ही सोबत चालू केले होते. पण झालं असं तुम्हाला सांगते, पहिला जो माझा चॅनल डिमॉनिटाईज झाला होता ना, तो माझा मी माझ्या स्वतःच्या डिटेलमध्ये तो ॲडसेन्स चालू केला होता. म्हणजे जे बँक डिटेल आपण भरतो का नाही, त्याच्यामध्ये मी माझी बँक डिटेल आणि माझा ID proof दिला होता आणि मग तो वेगळा सेपरेट माझा ॲडसेन्स झाला. त्याच्यानंतर मी माझा स्टोरीचा चॅनल ज्यावेळेस चालू केला त्यावेळेस मग मी त्या स्टोरी चॅनलचा जो ईमेल ID आहे त्या ईमेल IDवरती दुसरा ॲडसेन्स चालू केला. ॲडसेन्स म्हणजे की जे आपला यूट्यूब अकाउंट आपल्याला ज्यामध्ये पैसे टाकतं ना, ते ॲडसेन्समध्ये पैसे यूट्यूबचे आपले जमा होतात आणि त्याच्यानंतर ते पैसे मग नंतर आपल्या अकाउंटला ॲडसेन्स पाठवतं, असा असतो तो नियम.
तर मग मी चालू केलं. त्याच्यानंतर माझं स्टोरी चॅनल आधी मॉनिटाईज झाला, त्यामुळं ते मी त्याच्यावरती चालू केलं ॲडसेन्स माझ्या दुसऱ्या बँक डिटेलवरती. त्याच्यानंतर मग माझा मी Kajal's lifestyle हा वाला जो ब्लॉगिंगचा चॅनल आहे तो सुद्धा त्यासोबतच चालू केला. तो सुद्धा साधारण 2-3 महिन्यामध्ये मॉनिटाईज झाला, पण मग तो लेट मॉनिटाईज झाला. त्यामुळं मग म्हटलं ह्याला वेगळा ॲडसेन्स करण्यापेक्षा आपण हा ॲडसेन्स आहे ना स्टोरी चॅनलला जॉईन करूया. जसं की त्याचा 8,000 पगार येतोय तर दोन्हीचा मिळून 16,000पर्यंत जाऊ शकतो महिन्याचा पगार, असं मी ठरवलं. असं आमचं म्हणजे झालं डिस्कशन. आणि इतकं नॉलेज नव्हतं, कुणीही स्वतःहून आपल्याला फोन करून सांगत नाही, किंवा मी तरी माझा जेवढं पण मी केला सक्सेस याच्यामध्ये, केवढं स्ट्रगल केलं त्याच्यामध्ये मी कुणालाही विचारलं नाही व्हिडिओ कसा बनवायचा, थंबनेल कुणालाही विचारलं नाही ना मी कुठल्या यूट्यूबरला विचारलं ना कुणाला. जे सगळं केलं मी माझं माझं स्वतःचं केलं, त्यातून शिकत गेले. आणि आता मला जसं भरपूर जण विचारतात, मी जसं सगळ्यांना सांगत असते असं सोपन करा, असं असं करा, तसं मला सांगायला कुणीही नव्हतं, म्हणजे मला कोणी सांगितलंच नाही. खरं तर मीही विचारलं नाही, कारण मला माहिती आहे कुणीही सांगत नाही. जे यूट्यूबवरती ब्लॉगिंग करतात त्यांना आपण मेसेज किती कमेंट करा ते सांगणार नाही, कारण ते मोठे झालेले असतात तर ते कुणी सांगत नाही. त्याच्यामुळे मग मी दोन्ही माझे जे चॅनल आहेत ना एकाच ॲडसेन्सला जॉईन केले, एकच ॲडसेन्स ठेवला त्याच्यामध्ये दोन्ही चॅनलचा, ह्या पण आणि स्टोरीचा पण. मग ते दोन्हीचं मिळून मला तेवढं पेमेंट येत होतं, 14-15 हजारच्या आसपास जात होतं दोन्हीचं. मी तुम्हाला पहिलं पण सांगितलेलं होतं, दोन्हीचं मिळून तेवढं जात होतं. पण त्याच्यानंतर मग ते चांगलं चाललं, माझा चॅनल काय डिमॉनिटाईज वगैरे झाला नाही, काही नाही, मॉनिटाईजच आहे होता. तर मग आता 1 जानेवारीपासून मी माझा हा नवीन बिझनेस चालू केला, हा खूप चांगला चालतो आहे. जेवढं पेमेंट आता मला दोन्ही चॅनलमध्ये मी जेवढी मेहनत करायची त्याच्यानंतर मला त्या चॅनलचा पगार यायचा 15,000 रुपये. मग आता माझं हे जे शिलाईचं काम राहतं ह्याच्यातूनच मला महिन्याचं 15-20 हजार रुपयाच्या वर जशी मेहनत करेल तसं आहे. दिवसाचे मी जरी 10 ड्रेस शिवले तर 10 ड्रेसच्या मागं माझ्या दिवसाची कमाईसुद्धा साधारणतः 3-4 हजार रुपये दिवसाची होऊ शकते. तर त्या हिशोबाने मग मला हे जास्त बरं वाटतं, त्याच्यामध्ये मेहनत आहे, कष्ट आहेत, पण हे स्वतःचं आहे, स्वतःचं एक ब्रँड आहे. आता मी माझा हा जो ड्रेस आहे तो मी आता त्याचं प्रेझेंटेशन देणार आहे तुम्हाला, ते पुढच्या एखाद्या ब्लॉगमध्ये मी सांगेल की मी नवीन नवीन ठिकाणी जसं की बाकीचे जे असे दुकान आहे, शॉप आहे, झुडिओ आहे, हे आहे, त्याच्या डायरेक्ट मी कम्युनिकेशन करून ते माझ्या ड्रेसचं एक प्रेझेंटेशन देणार आहे की हा हा असा असा माझा ड्रेस आहे. जसं मला ऑनलाईनवरती इतका जास्त त्या ड्रेससाठी प्रतिसाद मिळाला आणि माझं असं म्हणणं आहे की तो ड्रेस कुठेही चालेल, ऑल इंडिया का इंडियाच्या बाहेरही चालेल. त्याच्यामुळे मी तो ड्रेस आता माझा मी स्पेशल असा ब्रँड माझा त्या ड्रेसचं मी प्रेझेंट करणार आहे. आणि मग त्यासाठीच मला आता थोडी मेहनत घ्यावी लागणार आहे. त्यासाठी मला दुसरी मशीन माझं चाललेलं आहे ओव्हरलॉकची मशीन घ्यायची. ज्यावेळेस आपण बाहेर ब्रँडला काही देतो तर त्यावेळेस आपलं ते परफेक्ट असणं गरजेचं असतं. तर आता मला ह्याच्यामध्ये काम करायचं आहे. त्याच्यामुळे माझा 1 तारखेपासून, 1 जानेवारीपासून मी माझ्या स्टोरी चॅनलवरती एकही व्हिडिओ टाकला नव्हता, एकही व्हिडिओ मला जमतच नव्हतं. एडिट वगैरे एखादा जरी केला तरी त्याला व्हॉइस ओव्हर करणं जमत नव्हतं, मी थकून जायची. माझं चेहऱ्याचं तुम्ही हाल बघितला असाल, मागच्या ज्या गुढीचं वगैरे चालू होतं त्याच्या आधी इतकं जास्त कामाचा लोड होता की मला अक्षरशः श्वास घ्यायला वेळ नव्हता. त्यासाठीच मी घरातसुद्धा कामवाली लावलेली होती, भांडी हे सगळं करण्यासाठी, मला थोडासा आराम मिळावा त्यासाठी. आणि त्याच्यामुळे मग आता जवळजवळ 3 महिने झालं मी त्याच्यावरती काहीच व्हिडिओ टाकला नव्हता, अपलोडच केला नव्हता. त्यामुळे आता ज्यावेळेस आपला चांगला चांगला चालणारा तो चॅनल जर मी विकला असता, जरी तरी विकला असला तरी मला 1.5-2 लाख रुपये किंवा 2 लाखाच्या वरसुद्धा तो चॅनल विकला गेला असता. ज्यावेळेस आपण ते अनाऊन्स करतो की बाबा मला माझा हा चॅनल विकायचा आहे, माझा तो चॅनल स्टोरीचा चांगला चालत होता, त्याला खूप चांगले व्ह्यूज यायचे, सबस्क्रायबर कमी आहे त्याचे काहीतरी 21,000च्या आसपास, पण तो चॅनल चांगला चालायचा. त्या हिशोबाने मला त्याचे 1.5-2 लाख तरी भेटले असते ज्यावेळेस मी विकला असता. माझे मिस्टर म्हणत होते तो चॅनल विक, पण प्रॉब्लेम हा झाला की तो चॅनल मी विकूही शकत नव्हते. झालं असं की माझे ॲडसेन्स, मी जसं सांगितलं की माझा ह्या चॅनलचा आणि तो चॅनलचा ॲडसेन्स एकच आहे. आता मी जो चॅनल जर विकला तर विकला सॉरी, तर तो मला ॲडसेन्स पण तो जो कोणी घेणार आहे त्याला माझा ॲडसेन्स पण मला शेअर करावा लागेल, सगळंच द्यावं लागेल ना, ॲडसेन्स पण द्यावा लागेल. मग कारण त्यांचं तिथं आपण पेमेंट चेंज करू शकतो, म्हणजे जे डॉक्युमेंट आहेत ना ते त्यांचे टाकून बँक डिटेल टाकून ते पेमेंट त्यांच्या ह्याच्यावरती घेऊ शकतात, पण त्यासाठी मला तो ॲडसेन्स त्यांना विकावा लागेल. विदाऊट ॲडसेन्स चॅनल विकता येत नाही ॲडसेन्ससोबत. आणि मग ॲडसेन्स जर त्यांना मी विकला तर माझं हे जे माझं चॅनल आहे Kajal's lifestyle, ह्या चॅनलचे जे काही डॉलर होतील ते सुद्धा त्यांनाच जातील त्यांच्या अकाउंटला. असं होणार होतं की ते दोन्ही चॅनल एकमेकात जॉईंट आहेत, त्याच्यामुळे मग ते दोन्ही जॉईंट होतं. आणि मग झालं असं की आता 3 महिने झाले व्हिडिओ टाकला नाही. मग यूट्यूबचं म्हणणं असतं ना की आता ही बाई व्हिडिओज टाकत नाही, चॅनल हिचं मॉनिटाईज आहे, चॅनल चांगला चालतोय पण ही व्हिडिओ टाकत नाही, तर मग हिचा बसून बसून मग काय काय कामाचा काय youtube channel त्यांना काहीच कामाचा नाही आहे ना. आधीचे व्हिडिओ तर ते स्टॉप झालेले असतात, व्ह्यूज यायचे बंद झालेले असतात पहिल्या व्हिडिओला. आता जे लेटेस्ट आपण टाकतो ना तेच रनिंगमध्ये चालतात असे. तर मग ती काय झालं की मग यूट्यूब म्हणणार हिचा काय ह्या चॅनलचा फायदा आहे, त्याच्यामुळे यूट्यूब मग एखादा व्हिडिओ कुठं कॉपीराईटमध्ये टाक, कारण आता बंद आहे ना चॅनल 3 महिने झालं. तर परवा एक व्हिडिओ कॉपीराईटमध्ये टाकला यूट्यूबने, तो मी लगेच डिलीट केला. त्याच्यानंतर दुसरा व्हिडिओसुद्धा रियूज कंटेंटमध्ये नाही गेला, कोणता कॉपीराईटमध्ये गेला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सेम अजून एक व्हिडिओ कॉपीराईटमध्ये गेला, म्हणजे मला मेल आला तसा. कारण हे सगळं झालं याच्यामुळे की चॅनल बंद आहे, त्याच्यामुळे यूट्यूब सारखं रिचेक करतंय चॅनल, रिचेक करतंय आणि सारखं सारखं रिचेक केल्यामुळे त्यांना तो एखादा व्हिडिओ रिपीट असेल तर तो सापडतोय यूट्यूबवरती असणारा, मग ते कॉपीराईटमध्ये जात आहे. आणि मग 3 व्हिडिओ असे माझे कॉपीराईटमध्ये गेले, 2 दिवसात 3 व्हिडिओ कॉपीराईटमध्ये गेले. जवळजवळ 2-2 तासाच्या स्टोऱ्या होत्या ती, एक एक असं माझी काही स्टोरी छोटी नव्हती, 2-2 तासाच्या 1.5-2 तासाच्या अशा स्टोऱ्या होत्या. त्या 2 स्टोऱ्यामध्ये मला साधारणतः मला वाटतंय काहीतरी $30-40 आले होते त्या 2 स्टोऱ्याचे. त्याच्यामुळे मग मला त्या दोन्ही स्टोऱ्या डिलीट कराव्या लागल्या. आता त्याचा काही फायदा नव्हता, कारण डॉलर मी पैसे त्याचे घेतलेले आहे, त्याच्यामुळे डिलीट केला तरी काही तोटा नव्हता माझा त्याच्यामुळे. पण आता मी हा व्हिडिओ टाकणार नाही इथून पुढे, मला वाटत नाही की मला त्याच्यावरती व्हिडिओ टाकायला जमेल म्हणून. त्यामुळे मग व्हिडिओज नाही गेला तर इथून पुढे हळूहळू कॉपीराईट आला आणि रियूजमध्ये गेला, जर रियूजच गेला तो कंटेंट रियूज गेला, डिमॉनिटाईज झाला चॅनल, तर मग त्याचा जो ॲडसेन्स आहे तो बंद होणार नाही, कारण तो त्या ईमेल IDवरती. मग माझं हे जे काजल लाईफस्टाईल चॅनल आहे ह्याचे डॉलर येऊन पण फायदा होणार नाही, कारण तो ॲडसेन्सच बंद झाला आहे, तिकडून तो चॅनल डिमॉनिटाईज झाला आहे, तर ह्याचे डॉलर पण येणं काहीच म्हणजे येणारच नाही ह्याचे डॉलर थोडक्यात. मग माझी ह्या चॅनलवर मेहनत करण्याचं काहीच हेच होणार नाही, मला फायदाच होणार नाही जर तो त्या चॅनल जर बंद झाला तर, त्याच्यावर मी व्हिडिओ नाही टाकला तर. आणि तो बंद होणारच होता 1-2 महिन्यामध्ये, तो करणारच होती यूट्यूब, कारण व्हिडिओ नाही गेला की यूट्यूबला गरजच नाही मग त्या चॅनलची, असं आहे. तर मग माझे मिस्टर म्हणले की तुला आता जमत नाही, कारण स्टोरी जर एडिट करायची म्हणले तर साधारणतः 3 तास, 3 ते 4 तास एडिटिंगसाठी जातात, त्यानंतर 2 तास, 2 ते 2.5 तास व्हॉइस ओव्हरसाठी जातात. साधारणतः 5 ते 6 तासाचा एवढा टाईम मला स्टोरीच्या एका व्हिडिओला, एका दिवसात जी मी एक स्टोरी टाकते त्याला एकाला मला 6 तास लागायचे एडिटिंग करायला. त्याच्यामुळं तेव्हाच मी फ्री असायची तर मला ते चालायचं, पण आता मी फ्री नाही तर 6 तास स्टोरी चॅनलला देऊन मला काहीही म्हणजे वेळच भेटणार नव्हता. आणि मेन म्हणजे ते काम इतकं आहे की माझ्या डोळ्यांना पण खूप त्रास व्हायचा. स्टोरी एडिट करणं म्हणजे सोपं काम नाही, सारखं ते स्क्रीनच्या समोर, शिलाईचं काम थोडं बरं तर आहे, स्क्रीनपासून आपण दूर राहून ते काम करतो, पण ते काम कंटिन्यू माझं स्क्रीनसमोर असायचं, माझ्या डोळ्याला खूप त्रास व्हायचा. त्यानंतर मी चष्मा वगैरे पण त्या स्टोरी चॅनलमुळेच घेतला होता मी. तर मग प्रॉब्लेम असा झाला की चॅनल माझा तो चालू आहे, मी विकूही शकत होते, पण विकायला पण प्रॉब्लेम येतोय आणि तो म्हणजे डिलीट पण करू शकत नव्हते, कारण की तो डिलीट केला चॅनल तर मग पूर्ण पूर्ण डिलीट केला तर मग इकडचाही बंद होईल. हा सगळा प्रॉब्लेम होऊन बसला होता, मिक्स झालं होतं एकात एक. त्याच्यामुळे आम्ही ठरवलं की तो चॅनल डिलीट करूया, तो ॲडसेन्स ठेवूया चालू. मी तो ईमेल ID दुसऱ्या कोणालाही देऊ शकत नाही, चॅनल विकल्यानंतर ईमेल ID द्यावा लागेल आणि ईमेल ID गेला तर मग माझं इकडचं पण सगळं जे आहे एकात एक मिसळेल, सगळंच जाईल, काहीच राहणार नाही. मग ते मी माझं मिक्स झालं एकदम की मी धड तो विकूही शकत नाही आहे, धड मी तो ठेवूही शकत नाही, असं झाले. ठेवला तरी तो डिमॉनिटाईज होणारच आहे फिक्स, कारण ते यूट्यूबसारखं रिचेक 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 करते, रोज उठून ते यूट्यूब माझा चॅनल रिचेक करते की बाबा काही चूक सापडती का हिची, चूक सापडती का. एवढा दिवस सापडत नव्हती कारण ती मी व्हिडिओ कंटिन्यू टाकत होते, तर एवढं यूट्यूब पण बघत नव्हतं. पण आता बंद आहे तर ती सारखं रिचेक रिचेक करते आणि मग एखादा सापडला की लगेच कॉपीराईट देते. तर प्रॉब्लेम मग हा असा झाला होता की त्या एका चॅनलमुळे माझा हा अशी चॅनल बंद व्हायची शक्यता होती. मग त्याच्यानंतर माझं आणि माझ्या मिस्टरांचं डिस्कशन झालं की आपण काय करूया, तर ते म्हटले नको, सगळं डिलीट करून टाक. तर तो चॅनल मी डिलीट केलेला आहे, म्हणजे मी तो चॅनल डिलीट केला आहे पण तो ईमेल ID delete केलेला नाही. म्हणजे माझा आता त्याच्यावरती मी दुसऱ्या काहीतरी चॅनल ओपन करून मी त्याच्यावरती सुद्धा काम करू शकते. माझे सबस्क्रायबर जेवढे 21,000 आहेत ते 21,000 राहणार आहेत. चॅनल डिलीट केला पण मी सबस्क्रायबर डिलीट केलेले नाही आहेत, असं केलेलं आहे. मी रिफ्रेश केले आहे तो चॅनल, त्याच्यावरचे सगळे व्हिडिओ मी घालवलेले आहेत, सगळे एकही व्हिडिओ त्याच्यावरती ठेवलेला नाही, परमनंटली ते मी डिलीट केलेले आहेत. तर मग आता माझ्या मिस्टरांचं असं म्हणणं आहे की तुमचं सर्वांचं सुद्धा म्हणणं आहे की काजल तू छान शिकवतेस तर बाकीच्यांनाही ॲडव्हान्स बेसिकपासून शिकव. जसं की म्हणजे मला बऱ्यापैकी एक्सपिरियन्स आहे आता यूट्यूब रिलेटेड. youtube channel कसं ओपन करायचं किंवा त्याच्यामध्ये येणारे अडथळे, चुका ते सगळं मी सॉल्व करू शकते. तर माझ्या मिस्टरांचं म्हणणं असं होतं की तू हे जे स्टोरीचं करते, स्टोरीचं कसं असतं तुम्हाला माहीत आहे, कधी म्हणजे काही होईल सांगता येत नाही, पण ज्यावेळेस आपला स्वतःचा कंटेंट असतो, आपण स्वतः त्या व्हिडिओमध्ये दिसतोय, तर तो चॅनल व्हिडिओ आपला कधीही डिलीट होणार नाही, कधीही कॉपीराईटमध्ये जाणार नाही, काही होणार नाही, कारण तो आपला स्वतःचा असतो, आपला रिअल असतो. तर मग त्यांचं म्हणणं होतं की तू त्याच्यावरती यूट्यूब रिलेटेड, जसं की माझा टेक चॅनल चालू कर, काजल म्हणजे KS take असा मी आता तो चॅनल चालू करते, काजल सो टेक असा म्हणून थोडक्यात चालू करते. तर त्याच्यामध्ये मी आता सगळे यूट्यूब रिलेटेड म्हणजे शिकण्यासारखं एज्युकेशन रिलेटेड मी व्हिडिओ टाकणार आहे. जसं की काही शिकण्यासारखं असू द्या, त्याच्यावरती शक्यतो मी यूट्यूब हाच कंटेंट ठेवणार आहे. जसं की चॅनल कसा ओपन करायचा, व्हिडिओ एडिटिंग कसे करायचे, थंबनेल कसं करायचं, हे सगळं त्याच्या थ्रू मी शिकवणार आहे. आणि त्याच्या थ्रू माझा जरी आठवड्यातून एक जरी व्हिडिओ गेला ना त्या चॅनलवरती तरीही चालेल मला, काही म्हणजे असं जास्त व्हिडिओ जायचे असं नाही. मला जेवढे जसे क्वेश्चन येतील तुमचे तसे मी सॉल्व करत राहील, त्याच्यावरती तुमच्या प्रश्नांची उत्तरं देत राहील आणि त्या थ्रू तुम्हाला माहिती मिळत जाईल. यूट्यूबमध्ये सक्सेस मिळवण्यापासून सगळं मी त्याच्यावरती सांगणार आहे, शिकवणार आहे त्याच्यावरती. तर मग माझ्या मिस्टरांचं म्हणणं ठरलं की काजल तू चांगलं शिकवू शकते, हवं तर त्यासाठी आपण एखादा PC म्हणजे कम्प्युटर पण आम्ही लॅपटॉप घ्यायचा विचार करतोय, कारण की मला जर त्याच्यावरती शिकवायचं असेल तर थोडी मोठी स्क्रीन पाहिजे. मोबाईलची जी स्क्रीन आहे ना छोटी असते, एक्झॅक्ट समजत नाही की कुठे टच करतोय बाबा काय. लॅपटॉप असेल तर ॲरो आपला कुठे फिरतोय तो समोरच्याला कळतो. तर थोडक्यात आता आमचं ते चाललंय, ते प्लॅनिंग सुरू आहे की एक लॅपटॉप घेऊया आणि लॅपटॉप थ्रू मी आता तुम्हाला यूट्यूब रिलेटेड त्याच्यावरती सगळं शिकवणार आहे. यूट्यूब रिलेटेड म्हणा किंवा नवनवीन आता समजा काही नवनवीन असे फॉर्म भरायचे असतात तर त्या रिलेटेड सगळं मी शिकवणार आहे त्याच्यामध्ये. जसं की आता बघा नवीन मशीनचं शिलाई मशीन योजना येते तर तो फॉर्म कसा भरायचा, तो काही त्याच्यासाठी लागणारे डॉक्युमेंट काय, हे सगळं मी थोडक्यात तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे त्या चॅनलच्या थ्रू. पण शक्यतो मी यूट्यूब हाच कंटेंट ठेवेल की यूट्यूब रिलेटेड व्हिडिओ कसे शूट करायचे, कसे एडिट करायचे, सुरुवात कशी करायची, नंतर ॲडसेन्स अकाउंट कसं करायचं, त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम आला तर काय करायचं, डॉलर रिलेटेड वगैरे हे सगळं. मराठीमध्ये पण आहेत एक दोन चॅनल, पण मी असं ठरवते की मी माझा स्वतःचाही चालू करू शकते, कारण मला चांगला आता नॉलेज आहे त्याच्या रिलेटेड. मी बऱ्यापैकी चांगलं जे क्वेश्चन असतं समोरच्याचे ते सॉल्व करू शकते. अजून मी थोडासा यूट्यूब रिलेटेड अभ्यास केला तर. तर ही असं झाली माझ्या चॅनलची स्टोरी आणि त्यामुळे मग मला तो चॅनल डिलीट करावा लागला. आणि आता तुम्ही मला सजेस्ट करा की त्याच्यावरती खरंच तो जो माझा आता चॅनल बंद आहे, स्टोरीचं मी बंद, मला ज्यावेळेस टाईम भेटेल त्यावेळेस मी न्यू स्टोरीसाठी चॅनल चालू करेन आणि त्यावेळेस आपल्या स्टोरीचाही चॅनल चालू होईल. पण आता सध्या तरी माझ्याकडे वर्कलोड खूप आहे आणि इथून पुढे मी बिझनेसमध्येच जास्त लक्ष द्यायचं ठरवलं आहे, कारण ते माझा रिअल ब्रँड रिअल आहे सगळं. सोशल मीडिया माहीत नाही कधी कोणता ॲप बंद होतो सांगता येत नाही सोशल मीडियाचं. मध्यंतरी टिकटॉक बंद झालं, सांगता येत नाही, इंस्टाग्रामही बॅन होईल, म्हणजे असं काही होऊ शकतं. त्यापेक्षा हे आपलं रिअल रिअल आहे ना, घरातला जो बिझनेस आहे रिअल आहे आपला, तो पुढे जाऊन मोठं म्हणजे होऊ शकतो, मोठा होऊ शकतो.
असं मी म्हणत नाही की मला खूप जास्त मोठं व्हायचं नाही आहे, पण आपल्या गरजा भागवतील इथपर्यंत तरी चांगलं चाललं तरी बस झालं. आणि मग त्यासाठी मग आता मला तुम्ही सांगा की मी तो माझा जो आता मी बंद डिलीट केलेला चॅनल ईमेल ID आहे त्याच्या थ्रू मी तुम्हाला कशा रिलेटेड व्हिडिओ आणू, कारण शिलाईचा तर आपला सेपरेट चॅनल आहे, त्या रिलेटेड आता मी आणू शकत नाही आहे. पण मला आता हाच योग्य वाटतो की मी यूट्यूब रिलेटेड तुम्हाला सगळं शिकवायचं, म्हणजे थोडक्यात काहीतरी एज्युकेशन असा मी एज्युकेशनलच चॅनल तो चालू करायचा ठरवते. जसं की मी सर्व टेकच्या रिलेटेड काहीही शिकवायचं असेल यूट्यूबचं तर त्या रिलेटेड तो चॅनल सुरू करायचा विचार करते. तर तुम्ही नक्की सजेस्ट करा. आणि माझं तुम्हाला समजेल का नाही हेही माहीत नाही, पण माझे जे ह्या चॅनलवरती मी 2-3 व्हिडिओ टाकले होते यूट्यूब चॅनल सुरू कसा करायचा, एडिटिंग कसा करायचा, तर ते खूप जास्त व्हायरल झाले, जवळ 60-70 हजार असे व्ह्यूज आलेले आहेत त्याच्यामुळे. आणि त्याच्या कमेंटही खूप पॉझिटिव्ह आहेत की खूप छान शिकवलंस वगैरे. तर मला वाटतं त्या थ्रू मी गेली पुढे तर मी त्याच्यामध्ये पुढे जाऊ शकते, तो माझा चॅनल चांगला चालू शकतो. आणि असे खूप सारे प्रॉब्लेम असतात, खूप सारे. आता माझा जसं की रियूज कंटेंट गेला तर ते कसं सॉल्व करायचं ह्या रिलेटेड असे खूप सारे प्रॉब्लेम असतात आणि ते प्रॉब्लेम सॉल्व करण्यासाठीच मी तो चॅनल सुरू करते. पण तो कुठल्या दिवशी त्याच्यावरती पहिला व्हिडिओ येईल हे मी काय सांगू शकत नाही आता, तेही तुमच्यावर डिपेंड आहे. तुम्ही सजेस्ट करा मी त्याच्यावरती कोणत्या कशा रिलेटेड व्हिडिओ टाकू शकते, माझ्यातलं काय अजून स्किल आहे ते मी सांगू शकते असं. तर चला, मी तुम्हाला सांगितलेलं आहे की मी माझा चॅनल डिलीट का केला आणि खरं तर मला त्रास खूप झाला डिलीट करताना, पण काय आता त्रास झाला तरी पुढचं पण विचार केला पाहिजे की बाबा पुढे जास्त त्रास होऊ नये. ज्यावेळेस मी डिमॉनिटाईज झाला असता आणि हाही चॅनल बॅन झाला असता तर मग काय केलं असतं, मग खूप त्रास झाला असता. आत्ता जेवढा झाला त्याच्यापेक्षा डबल टिब्बल खूप जास्त त्रास झाला असता, त्याच्यामुळे मी तो चॅनल डिलीट केला आहे. आणि चला, आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या नवीन छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा. Bye bye.